हॅलो एव्हरीवन, मी आज फिश मार्केटमध्ये आली होती. हे बघा, एवढा मोठा आहे तो सुरमई आहे. त्याचा अर्धा तुकडा हा आपल्याला 200 रुपयाला पूर्ण भेटणार आहे. तुकडा पण छान होता, मला जरा मस्तच वाटला. हे बघा, एवढा मोठा पीस आहे तो. फक्त पीस नाही भेटणार आहे हा पूर्ण, तुम्हाला पूर्ण मच्छी ही 200 रुपयाचीच भेटणार आहे. म्हणजे पण कट करून ते आपल्याला देणार आहेत. खूप सुंदर मच्छी होती. हे बघा, एवढा तुकडा आहे ना हा, तुम्हाला एवढा तुकडा आहे तो 100चा होता. आणि त्याचा मधोमध भाग आहे, म्हणजे मधला मीडियम करून ते आपल्याला 200 रुपयाला देणार आहेत. हा पूर्ण तुम्हाला घ्यायचा असेल तर हा 500 रुपयाला भेटणार आहे. तर कोलंबी होती, 100 रुपयाचा वाटा होता कोलंबीचा आणि मस्त होती कोलंबी, वाटा पण छान लावला होता. आणि ही सोललेली कोलंबी आहे, तो आहे 50चे 3 आणि ही मीडियम कोलंबी आहे ती 100चे 3 सोलून. मस्त होते, छान होते. आणि हा आहे लाल मासा, म्हणजे जिताडासारखा लागतो लाल मासा. आणि तो दुसरा खाली आहे तो जिताडा आहे. तो लाल मासा आपल्याला 300 रुपयाचा पूर्ण अर्धा होता आणि हा आहे तो 400 रुपयाचा पूर्ण. हा मोबाईलमध्ये जरा मीडियम वाटतो आहे, पण मासा खूप मोठा होता. ओके, आणि खूप मस्त मस्त प्रकार होते. ते सांगत होत्या, आम्ही दुपारी एवढ्या एवढ्या ह्याला वाटला, म्हणजे दिला. तर आता हा पूर्ण भाग, पूर्ण मच्छीचा हे आहे तो हा आपल्याला 300ला पडणार आहे आणि जो दुसरा आहे तो 400ला पडणार आहे. आणि मांदेली होती त्यांच्याकडे, मांदेली 20 रुपयाचा वाटा होता. ही मुशी होती, मुशी ही 300 रुपयाचा वाटा होता, म्हणजे 300 रुपयाचे 2 होते. आणि ही होती ती 400 रुपयाची होती. आणि ही बारीक मच्छी आहेत, हे 100-200 असं वाटायला लागलं. हे पॉपलेट्स होते 300 रुपये. आणि हा हलवा होता. तर एवढी सगळी मच्छी होती, खूप मच्छी आज बघायला भेटलेली आहे आणि एकदम फ्रेश मच्छी आहे. यातली मला अर्धी नावं पण आहे मच्छीची माहिती नाही आहेत, पण खूप स्वस्त आणि 100 100 100 200 असे होते. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so.